नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. एक कमेंट बघितली आणि त्या कमेंटला उत्तर दिलं खरं. त्यांनी विचारलं होतं की की शेअर विकल्यानंतर ते फ्री होतात कसे, हे परत एकदा सांगा. बऱ्याच व्हिडिओतून सांगितलेलं होतं, कारण मोठी मोठी उत्तरं कमेंटमधनं लिहायची तर खूप वेळ लागतो, म्हणून मी बहुतेक व्हिडिओतून उत्तर देत असते. आणि तुम्ही सगळेजण मार्केटच्या श्रीगणेशाचे व्हिडिओ बघत नाही असं मला वाटतंय, कारण बॅनच्या संबंधामध्ये कितीतरी कमेंट्स मला येतात. प्रत्येकाला मी हेच उत्तर देते की तुम्ही मार्केटच्या श्रीगणेशामध्ये याचा व्हिडिओ आहे तो पहा, पण तुम्ही कुणीही पाहताना दिसत नाही, तर तेही पहा. आणि शेअर बॅनमधून बाहेर पडल्यावर काय होतं आणि बॅनमध्ये गेल्यावर काय होतं. शेअर बॅनमध्ये गेल्यानंतर त्याच्यातली मूव्हमेंट कमी होते आणि बॅनमधून शेअर बाहेर पडल्यानंतर मूव्हमेंट वाढते, त्यामुळे शेअरचा भाव वाढायला मदत होते. तर तुम्ही हेही तुमच्या निरीक्षणातून पाहायला पाहिजे की काय होतं. आपण हळूहळू हळू शिकणं गरजेचं आहे. सारखं कोणाला आपल्याला जर शेअर मार्केट करायचं आहे आणि ते आपल्या आयुष्याला नक्कीच पुरणारं आहे, तर मग आपण त्याच्यातली प्रत्येक गोष्ट समजावून घेतली पाहिजे. मी त्या कमेंटचं उत्तर लिहिलं आहे, पण आज पुन्हा व्हिडिओतून सांगते. समजा तुम्ही शंभर रुपयाचे शंभर शेअर घेतले आहेत. जे उत्तर लिहिलं आहे तेच तोंडी समजावते. शंभर रुपयाचे शंभर शेअर घेतले आहेत आणि त्याचा भाव दोनशे तीस रुपये झाला. म्हणजे आत्ता जसं बुल मार्केट किंवा तेजीचं मार्केट चाललंय, या मार्केटमध्ये बरेच शेअर दुप्पट भावाला ट्रेड होत आहेत, तसा दोनशे तीस रुपये भाव झाला. तर अशा वेळेला जर मार्केट पडलं उद्या समजा, आपल्याला काय सांगता येत नाही कोणतं संकट येईल आणि काय होईल. मार्केट पडलं तर हेही गेलं तेही गेलं अशी वेळ बऱ्याच जणांची येतं येते. म्हणजे आपण मराठीत त्याला म्हणतो तेलही गेलं तूपही गेलं हाती धुपाटणं आलं, तशी अवस्था होते. आणि मग आपल्या खरेदी भावाच्याही पेक्षा कमी किमतीला तो शेअर ट्रेड करू लागतो. अशा वेळेला आपण काय करायला हवं, तर अर्धे शेअर विकल्यानंतर आपलं भांडवल नक्कीच बाहेर पडणार आहे. म्हणजे पन्नास शेअरचा तर हिशोब लागला आणि आणखी दहा शेअर जर विकले तर आपलं फायदा पण बाहेर निघणार आहे, त्याच्यातून फायदा पण बाहेर निघणार आहे. जे काय तुम्हाला ब्रोकरेज लागतं ते बाहेर निघेल, जी एस टी लागतो तो बाहेर निघेल आणि टॅक्स लागतो तो पण बाहेर निघेल. म्हणजे सगळंच्या सगळं बाहेर निघालं तर त्याच्यासाठी साठ ते पासष्ट शेअर विकले की उरलेले पस्तीस शेअर जे आहेत ते फुकट राहतात. म्हणजे त्याच्यामध्ये तुमचा एकही पैसा अडकलेला नाही. जर शेअर तिथून आणखीन वाढतोय असं वाटलं तर ज्या भावाला तुम्ही शेअर विकलेत, दोनशे तीस रुपयाला जर शेअर विकले असतील तर दोनशे तीस रुपये हा ट्रेलिंग स्टॉप लॉस ठेवायचा. म्हणजे उद्या शेअरचा भाव दोनशे चाळीस झाला तर माझा ट्रेलिंग स्टॉप लॉस दोनशे तीस, म्हणजे मी दहा रुपये मागं राहतोय. दोनशे पन्नास झाला तर दोनशे चाळीस, दोनशे साठ झाला तर दोनशे पन्नास, दोनशे सत्तर झाला तर दोनशे साठ, असं मागे मागे राहायचं. आणि मग तुम्हाला जर उरलेले पस्तीस शेअर विकावेसे वाटत असतील तर दहा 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 शेअर नंतर विकायचे, नाही तर ते शेअर तसेच ठेवून द्यायचे. कोणालाही गिफ्ट म्हणून सुद्धा ते शेअर देता येतात, कारण त्याच्यामध्ये पैसे काहीही अडकलेले नसतात. केव्हा किंवा आपल्या संसारात जेव्हा काही वाईट वेळ येते त्यावेळेला ते शेअर विकून आपल्याला भांडवल पैसा उभा करता येतो. किंवा लग्न कार्य कोणाला काही गिफ्ट द्यायची अशा वेळेलाही त्या पैशाचा आपल्याला उपयोग करता येतो. किंवा मोठ्या प्रवासाला जायचं आहे, बापरे एवढा खर्च येतो असं वाटण्यापेक्षा असे जे शेअर फ्री राहिलेले असतात ते विकून तो खर्च आपल्याला करता येऊ शकतो आणि डोक्याला त्रास उरत नाही, कारण भांडवल आणि जो इतर खर्च येतो तो त्यातून आपला बाहेर पडत असतो.
आज मार्केटमध्ये काय घडलं या संबंधात जर बोलायचं झालं तर काही थोड्याफार बातम्या होत्या. एल टी आय माइंडट्रीनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स पॉवर ॲप्लिकेशनसाठी मायक्रोसॉफ्टबरोबर करार केला. पॉवर ग्रीडकडून दोनशे सदतीस कोटीची ऑर्डर ट्रान्सफॉर्मर आणि रेक्टिफायर या कंपनीला मिळाली. सांघी मुव्हर्स यांना एकशे सहासष्ट कोटीची ऑर्डर मिळाली. विजया डायग्नॉस्टिकनी पी एच डायग्नॉस्टिकमध्ये शंभर टक्के हिस्सा घेणार असं सांगितलं आणि हा हिस्सा खरेदी करण्यासाठी त्यांना एकशे पस्तीस कोटींचा खर्च येणार आहे. जे बी केमिकल यांनी अँथ्रोपॉलॉजी ब्रँडसाठी नोव्हार्टिस इनोव्हेटिव्ह बरोबर करार केला आहे. त्याचबरोबर ज्युबिलंट फूड यांनी डी पी युरासिसमध्ये उरलेला पंचेचाळीस पॉईंट तीन टक्के स्टेक सात पॉईंट चौतीस कोटी युरो देऊन घेतला. त्याचप्रमाणे जिंदाल स्टील घेणार आहे. R A B I R U N रॅबिरून विनिमयमध्ये शंभर टक्के स्टेक शहाण्णव कोटी रुपये खर्च करून जिंदाल स्टील घेणार आहे. I T सीमधला stake British American tobacco विकणार आहे, हे मी दोन दिवसापूर्वीच्याही व्हिडिओत सांगितलं होतं. ब्रिटिश अमेरिकन टोबॅकोकडे एकोणतीस टक्के स्टेक आहे, त्यापैकी ते चार टक्के स्टेक विकणार आहेत आणि I T C हॉटेलमधला stake British American tobacco he company विकणार आहे असं समजतं. आज आपण macro आणि मायक्रो जे फंडामेंटल म्हणजे मूलभूत गोष्टी असतात त्या दोन प्रकारच्या असतात. M A C R O म्हणजे मॅक्रो आता मॅक्रो इकॉनॉमिक्स म्हणतो आपण किंवा ढोबळ गोष्टी, तर ढोबळ गोष्टी म्हणजे कुठल्या, तर त्याला लार्ज स्केलमध्ये बघतो किंवा जनरल इकॉनॉमिक फॅक्टर्स बघतो, म्हणजे टॉप डाऊन ॲप्रोच असतो. वरून बघायला सुरुवात करायचं, म्हणजे कुठून महागाई वाढली आहे इथून बघायचं, मग ती हळूहळू हळूहळू फिल्टर होत होत प्रत्येक गोष्ट खाली जाते. याला macro M A C R O हा टॉप डाऊन ॲप्रोच म्हणायचा याला. आणि M I C R O म्हणजे मायक्रो, हे बघताना बॉटम अप ॲप्रोच असतो, म्हणजे तळापासून बघतो. म्हणजे काय, तर बाबा महागाई कशामुळे, तर मागणी पुरवठा. मग मागणी का वाढली किंवा पुरवठा का कमी झाला, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास जो केला जातो तो मायक्रो लेवलवर जाऊन अभ्यास केला जातो. म्हणजे अगदी सोपं उदाहरण घ्यायचं तर macro M A C R O म्हणजे ढोबळमानाने आपण काय बघतो, मुलगा नापास झाला परीक्षेत आणि त्याच्यानंतर नापास होण्याची कारणं किंवा कोण त्या विषयात नापास झालाय, कशामुळे नापास झालाय, हे सगळं micro M I C R O. म्हणजे आपण समजा इतिहास भूगोलात त्याला कमी मार्क मिळाले असं जर पाहिलं किंवा भाषेमध्ये कमी मार्क मिळाले पण त्याला सायन्स गणित या विषयात चांगले मार्क मिळाले तर आपण म्हणतो एवढा काही काळजीचा विषय नाही आहे, करून घेऊ आपण, कंटाळला असेल. अशा पद्धतीने बारकाईने विचार करणं म्हणजे मायक्रो म्हणजेच M I C R O आणि ढोबळ मनाने विचार करणं म्हणजे macro M A C R O, हे लक्षात घ्या. असेच काही शब्दांचे अर्थ किंवा शब्द समजावून घेण्याचं आपलं जे गणित सध्या चालू आहे ते असंच चालू ठेवूया. नमस्ते.